माझं नाव सुनीता. मी त्या दुर्दैवी मुलींपैकी एक आहे ज्यांचे आईवडील त्यांना लहानपणीच सोडून जगाचा निरोप घेतात. आईवडिलांच्या जाण्यानंतर मी माझ्या मामा मामींसोबत राहू लागले. मामी मला अजिबात आवडत नव्हती, कारण मामी माझी अजिबात काळजी घेत नव्हती. याच कारणावरून मामा मामीमध्ये नेहमी भांडण व्हायचं. मामा मला त्यांच्या मुलीसारखं समजायचे. ज्या गोष्टी ते त्यांच्या मुलींसाठी आणायचे त्याच गोष्टी माझ्यासाठी सुद्धा आणायचे. पण मामी त्या गोष्टी माझ्याकडून हिसकावून घ्यायच्या आणि त्यांच्या मुलींना द्यायच्या. वेळ असाच जात होता. अचानक माझे मामा आजारी पडायला लागले. एक दिवस अचानकच त्यांचं निधन झालं आणि मी पुन्हा एकटी पडले. मामा गेल्यानंतर मामीने तिचं खरं रूप दाखवायला सुरुवात केली. जे थोडंफार मामांच्या अस्तित्वामुळे ती बोलू शकत नव्हती ते सगळं आता ती माझ्यापुढे काढू लागली. घरातलं सगळं काम माझ्यावर लादलं गेलं. त्यावेळी माझं वय फक्त 18 वर्ष होतं. 18 वर्षांची मुलगी घर सांभाळायला लागली. मामी जसं सांगायची तसंच मी करायचे. तिच्या विरुद्ध एक शब्द सुद्धा बोलत नव्हते, कारण तिला माझं बोलणं अजिबात सहन होत नव्हतं. ती फक्त एवढंच पाहायची की मी तोंड बंद ठेवून सगळं घर काम करत राहावं आणि बाहेर जाऊन कोणालाही याबद्दल काही सांगू नये. त्यामुळे ती मला कधीच घराबाहेर पडू देत नव्हती. मामांचा एक मुलगा होता, त्याचं नाव राम. राम 20 वर्षांचा होता आणि कधी त्याच्या मनात माझ्याबद्दल भावना निर्माण झाल्या हे त्यालाही कळलं नाही. तो मनातून मला आवडायला लागला होता. मामींना मात्र ही गोष्ट सहन होणारी नव्हती की ज्याच्यावर त्यांनी लहानपणापासून तिरस्कार केला तीच मुलगी त्यांच्या घरची सून बनेल. त्यांच्या मुलाच्या लग्नासाठी मामींनी खूप मोठी स्वप्न बघितली होती. त्यांना आपल्या मुलासाठी एका शिकलेल्या, सुंदर आणि श्रीमंत घराण्यातल्या मुलीची लग्न करायचं होतं. आणि मी तर एक गरीब मुलगी होते, जिचे आई वडील लहानपणीच गेले होते. मला मुलगी म्हणून निवडल्यानंतर त्यांना हुंडा म्हणून काहीच मिळणार नव्हतं आणि त्यांना हे चांगलंच माहीत होतं. पण मी खूप सुंदर होते. इतकी सुंदर की मी स्वतःला आरशात पाहून थक्क व्हायचे. खरंच ही मीच आहे का? हा चेहरा माझाच आहे का? या डोळ्यांचं तेज, हे ओठ आणि हे काळेभोर दाट केस, मी इतकी सुंदर आहे का? हीच माझ्यातली एक अशी गोष्ट होती की ज्यामुळे कोणीही माझ्याशी लग्न करायला तयार होईल. मामांचा मुलगा राम तर माझ्यावर फिदाच झाला होता. तो म्हणायचा, लग्न केलं तर फक्त सुनीताशीच, नाही तर मी माझं जीवन संपवेन. मी नेहमीच काळजीत असायचे की जर रामने काही केलं तर मामी नक्कीच याचा सारा दोष माझ्यावर टाकतील आणि मी विना आई वडिलांची मुलगी, मग माझं काय होईल? म्हणून मी नेहमी देवाकडे प्रार्थना करत असे की लवकरात लवकर माझं लग्न होऊन मला या नरकातून बाहेर पडता येईल. मी कोणत्याही परिस्थितीत रामसोबत लग्न करू इच्छित नव्हते. मला या घरापासून खूप दूर जाऊन शांततेत जीवन जगायचं होतं. सुरुवातीला मामींनी या नात्याला साफ नकार दिला, पण राम आपल्या हट्टावर ठाम राहिला. शेवटी मामींनी या नात्याला होकार दिला, पण एक अट घातली, तो आधी आपलं शिक्षण पूर्ण करेल. त्यासाठी त्यांनी त्याला परदेशात पाठवलं. हळूहळू वेळ सरकत गेला आणि 2 वर्ष कशी गेली कळलंच नाही.
काही महिन्यातच रामचं शिक्षण पूर्ण झालं आणि तो घरी परतणार होता. त्याचवेळी माझं लग्न ठरलं. माझ्या मनात स्वप्नांचं एक सुंदर जग फुललं होतं. मी खूप आनंदी होते, कारण आता मी या नरकातून कायमची मुक्त होणार होते. लग्नाचा दिवस आला. माझ्या सासरच्या मंडळींनी हुंडा घेण्यास साफ नकार दिला होता. उलट त्यांनी माझ्यासाठी एकाहून एक सुंदर कपडे आणि दागिने आणले होते. सगळ्या एरियात माझीच चर्चा चालली होती की बघा, या अनाथ मुलीचं नशीब किती चांगलं आहे. सगळं सामान पाहून मी सुद्धा खूप आनंदी झाले होते. मला इतकं चांगलं सासर मिळालं याचा मला खूप अभिमान वाटत होता. संपूर्ण विधिविधानांसह माझं लग्न संपन्न झालं आणि मी सासरी निघून आले. इतकं मोठं घर मी याआधी कधीच पाहिलं नव्हतं. माझी खोली फुलांनी सजवली होती. पण लग्नाच्या पहिल्या रात्रीच माझा सगळा आनंद दुःखात बदलला. त्या रात्री माझ्या नवऱ्याबद्दल असं एक सत्य समजलं ज्यामुळे माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी वधूच्या रूपात घुंघट ओढून फुलांच्या सजवलेल्या बेडवर माझ्या नवऱ्याची वाट आतुरतेने बघत होते. काही वेळाने राज खोलीत आला. माझा चेहरा पदराखाली होता आणि ते माझ्या जवळ येऊन बसले. पण अचानक मला खूप भीती वाटू लागली. असं वाटलं की काहीतरी वाईट घडणार आहे. तेव्हा त्यांनी विचारलं, तू दिसायला कशी आहेस? हे ऐकून मला खूप आश्चर्य वाटलं. मग मी त्यांना म्हणाले की तुम्ही स्वतःच पदर उघडून पहा की मी कशी दिसते. माझ्या या बोलण्यावर ते जोरजोरात हसू लागले. त्यांचं असं हसणं मला खूप विचित्र वाटलं. मी विचार करू लागले, ते का हसतायत आणि माझा पदर उचलून का पाहत नाहीत? मग मी स्वतःच पदर उचलला आणि त्यांच्याकडे पाहिलं, पण ते माझ्याकडे पाहतच नव्हते. ते तर समोरच्या ड्रेसिंग टेबलकडे पाहत होते. तेव्हा माझं मन खचून गेलं. मी विचारलं, तुम्ही माझ्यावर नाराज आहात का, म्हणून माझ्याकडे पाहत नाहीत? हे ऐकून ते पुन्हा जोरजोरात हसू लागले. त्यांचं हे वागणं मला खूप विचित्र वाटत होतं. मला काहीच कळत नव्हतं ते असं का करत होते. मला असं वाटत होतं की कदाचित या लग्नामुळे ते आनंदी नाहीत, कदाचित त्यांना दुसरं कोणीतरी आवडत असेल आणि घरच्यांच्या जबरदस्तीने त्यांनी माझ्याशी लग्न केलं असावं, म्हणूनच ते पुन्हा पुन्हा हसत होते. मी त्यांना विचारलं, तुम्हाला कोणीतरी दुसरं आवडत होतं का? तेव्हा ते पुन्हा हसायला लागले. आता तर माझं डोकंच फिरलं होतं. असं कोण करतं? कोण आपल्या नववधूशी बोलण्याऐवजी फक्त हसत बसतं? जर तुम्हाला मी आवडत नव्हते तर आधीच सांगायला हवं होतं. पण आता लग्नाच्या पहिल्या रात्री असं वागणं कोणालाही सहन होणार नाही. माझं मन जणू खोल अंधाऱ्या विहिरीत पडल्यासारखं झालं. माझं पूर्ण लक्ष यावर होतं की त्यांनी एकदा तरी माझ्याकडे पाहावं. मला खात्री होती की त्यांनी माझ्याकडे एकदा पाहिलं तरी त्यांचं मन बदलेल. पण ते फक्त समोरच्या ड्रेसिंग टेबलकडे पाहत होते. माझ्याकडे पाहण्याचीही त्यांची तयारी नव्हती. मी तर हे स्वप्न पाहून आले होते की आपल्या पतीची आणि सासरची इतकी सेवा करेन की मला परत मामीकडे जावं लागणार नाही. तेव्हा त्यांनी अचानक विचारलं, तुला कोणी सांगितलं नाही का की मी पाहू शकत नाही ते? हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मला वाटलं ते कदाचित मस्करी करत असतील. मी नीट त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, राज, ही मस्करी करण्याची वेळ नाही. मला असा विनोद अजिबात आवडत नाही आणि तुमच्याशी संबंधित असा विनोद तर मी कधीही सहन करू शकत नाही. तुम्ही हे काय बोलत आहात? पण हे ऐकून ते पुन्हा हसायला लागले. मग ते म्हणाले, सुनीता, ही दुनिया खूप वाईट आहे. जर माणसात काही चांगल्या गोष्टी असतील तर लोक त्याच्यावर प्रेम करतात, पण जर माणसात काही कमी असेल तर लोक त्याच्याशी वेगळं वागतात. सुनीता, मी तुझ्या प्रेमाच्या योग्य नाही, कारण मी आंधळा आहे. मी फक्त ऐकलं आहे की तू खूपच सुंदर आहेस, पण दुर्दैवाने मी तुझ्या सौंदर्याला कधीही पाहू शकणार नाही. पण मला अजूनही वाटत होतं की कदाचित ती मस्करी करत असतील. त्यांच्या या प्रकारच्या मस्करीने मला खूप राग आला होता. पण काही वेळातच मला जाणवलं की हे तर एक भयंकर सत्य आहे. मी माझ्या डोळ्यांसमोर माझ्या नवऱ्याला पाहत होते आणि माझं स्वप्न पाहिलेलं आयुष्य एका क्षणात कोसळून पडलं. मी काय विचार करून इथे आले होते आणि ज्या व्यक्तीच्या आधारावर मी इथे आले होते ती व्यक्ती स्वतःचं आयुष्य जगण्यासाठी दुसऱ्याच्या आधारावर अवलंबून होती. तो मला आधार कसा देणार? माझ्याशी खूप मोठा विश्वासघात झाला होता. हा विश्वासघात माझ्या मामीने आणि माझ्या सासरच्या लोकांनी मिळून केला होता. मी विचार करत होते, त्यांना लाज नाही का वाटली एका गरीब अनाथ मुलीशी इतकी मोठी फसवणूक करताना? मी रागाने उठून उभा राहिले आणि विचारलं, तुम्हा लोकांना हे करताना लाज कशी नाही वाटली? त्यावर राज म्हणाले, आम्ही तुझ्या मामींना आधीच सांगितलं होतं की मी अंध आहे. त्यांनी सांगितलं होतं की त्यांनी तुला हे सगळं सांगितलं आहे आणि तू या लग्नासाठी तयार आहेस. जर त्यांनी तुला काही सांगितलं नसेल तर त्यात आमचा काहीच दोष नाही. तुला फसवलंय ते फक्त तुझ्या मामीने. हे ऐकून मला खूप राग आला. मी म्हणाले, मी कशी तयार असेन अशा व्यक्तीसोबत लग्न करू शकते जो पाहूही शकत नाही? देव माझ्या आयुष्यात असं का घडवत आहे? आता मी कुठे जाऊ? मी माझ्या मामीकडे कधीच परत जाणार नाही असं ठरवून इथे आले होते, पण आता माझ्यासमोर कोणताच मार्ग उरला नाही. मी जोरजोराने रडायला लागले. राज शांतपणे त्याच्या पलंगावर जाऊन झोपले. त्यांनी त्यानंतर माझ्याशी कोणतीही चर्चा केली नाही आणि लवकरच त्यांना झोप लागली. पण मी मात्र विचारांनी हरवून नाराज होऊन जागीच होते. रात्र कधी संपली मला कळलंच नाही. माझे डोळे उघडले तेव्हा राज अजून झोपले होते. मग मी हलकेच आवाज केला आणि त्यावर ते जागे झाले. त्यांनी विचारलं, सुनीता, तू इथे आहेस का? मी खोलीतच होते, पण मी शांत बसले. मी त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. माझं मन इतकं उद्ध्वस्त झालं होतं की मी त्यांना मदत करणंही गरजेचं समजलं नाही. मी विचार करत होते, ते आधीही स्वतःचं काम करत असतील. काही वेळाने ते अंदाजाने वॉशरूममध्ये गेले आणि थोड्या वेळाने बाहेर आले. मी अजूनही त्यांच्याशी काहीही बोलले नाही. त्यांनी पुन्हा मला हाक मारली, सुनीता, तू इथेच आहेस का?
पण माझं मन खूप भंगलेलं होतं आणि मी त्यांच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करत होते. मी 20 वर्षांची सुंदर तरुण मुलगी होते, पण माझ्या आयुष्यात हा मोठा अन्याय झाला की माझा नवरा अंध निघाला, जो माझ्या सौंदर्याला पाहू शकत नव्हता आणि त्याची प्रशंसा तर करू शकण्याचा प्रश्नच नव्हता. माझ्या तारुण्याचा व्यर्थ होण्याचं दुःख फक्त मलाच माहीत होतं. या दुःखाची जाणीव दुसऱ्या कोणालाही होऊ शकत नव्हती. दिवस असेच पुढे जात होते. माझं सासरचं घर मला अजिबात आवडत नव्हतं आणि आवडणार तरी कसं, माझ्यावर ही जबरदस्ती केली गेली होती. एक दिवस माझी सासू मला म्हणाली, तुझ्या मामींना आम्ही सगळी गोष्ट सांगितली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की तुला सगळं काही मान्य आहे, कारण तू एक समंजस मुलगी आहेस, त्यामुळे तू राजशी लग्न करायला तयार होतीस. आता मला तुझ्याकडून नातू हवा आहे. मला माहीत नाही कसं, पण तुझ्याकडून नातू होणं हे मला गरजेचं आहे. माझ्या सासूशी बोलल्यानंतर मला कळालं की यात माझ्या सासरच्या लोकांचा काहीच दोष नव्हता, पण माझ्या मामीनेच मला धोका दिला होता आणि माझ्या आयुष्याशी खेळ केला होता. मी माझ्या सासूला म्हणाले, जर तुमचा मुलगा अंध होता तर त्याचं लग्न करण्याची काय गरज होती? हे ऐकून माझी सासू रडू लागली आणि म्हणाली, माझ्या मुलाला अंध म्हणू नकोस. मला खूपच राग आला आणि मी म्हणाले, अंधाला अंध म्हणू नको तर मग काय म्हणू? मी आधी एवढी कठोर नव्हते, पण आयुष्याने मला असा धडा शिकवला होता की माझं मन दगडासारखं कठोर झालं होतं. लहानपणापासून मामींच्या वागणुकीने मला खूप दुखावलं आणि नंतरच्या आयुष्यात या लग्नाने मला पूर्णतः तोडून टाकलं होतं. दुसऱ्यांच्या भावना समजून घेण्याचं माझ्या आयुष्यात काहीही महत्त्व उरलं नव्हतं, कारण माझं स्वतःचं मन पूर्णपणे तुटून गेलं होतं. मी कितीही प्रयत्न केला तरी सासरच्या घरात माझं मन लागत नव्हतं. मी फक्त एवढीच अपेक्षा ठेवत होते की कोणीतरी माझ्या सौंदर्याची प्रशंसा करावी, कारण ती माझी पात्रता होती. पण आता मी फक्त रडत राहायचे. राज माझ्या रडण्याचा आवाज ऐकायचे आणि मला शांत करण्याचा प्रयत्न करायचे, पण त्यांचं अस्तित्वच मला सहन होत नव्हतं. माझी मानसिकता पूर्णतः नकारात्मक झाली होती. एके दिवशी राज सकाळी सकाळी मला म्हणाले, मी शहराबाहेर एका कामासाठी चाललो आहे, परतायला मला थोडा उशीर होईल. ते नेहमीच बाहेर जाताना ड्रायव्हरसोबत जायचे. राज बाहेर गेल्यानंतर मी शांततेचा श्वास घेतला. मी काहीच काम करत नव्हते, फक्त रागात राहत होते. घरात सगळ्या सुखसोयी होत्या, पण एक गोष्ट मात्र नव्हती, कोणी माझं सौंदर्य पाहणारं नव्हतं. एका अर्ध्या रात्री मला तहान लागली म्हणून माझी झोप मोड झाली. मग मी स्वयंपाकघरात जाऊन फ्रीजमधून पाणी काढून पिण्यास सुरुवात केली. तेवढ्यात अचानक माझ्या मागून कोणीतरी माझ्या तोंडावर हात ठेवला, जेणेकरून माझ्या तोंडून आवाज बाहेर पडू नये. तो माझ्या कानात फुसफुसत म्हणाला, तू खूपच सुंदर आहेस. तुझं हसतं आणि देखणं रूप पाहिल्यापासून मी तुझा वेडा झालो आहे. आज तुझा नवरा घरात नाही, जरी तो अंध आहे आणि काहीही पाहू शकत नाही, तरीही मी त्याच्यासमोर घरात येणे योग्य मानलं नाही, म्हणूनच आज आलो आहे, जेणेकरून मी माझ्या मनातलं सगळं सांगू शकेन. मी आवाजाच्या दिशेने पाहिलं तर त्या माणसाने चेहरा स्कार्फने झाकला होता.
फक्त त्याच्या डोळ्याचं तेज दिसत होतं. माझी अवस्था तर आधीपासूनच दुर्दैवी आणि परिस्थितीने गमावलेली होती. पण जेव्हा कोणाच्या तोंडून माझ्या सौंदर्याची स्तुती ऐकायला मिळाली तेव्हा मला खूप छान वाटलं. त्याच्या बोलण्यावर रागवण्याऐवजी मला त्याच्या शब्दांमध्ये सुख मिळालं. मी त्याला इशाऱ्याने सांगितलं की मला बोलू तरी दे. मग त्याने माझ्या तोंडावरचा हात हटवला. मी विचारलं, तू कोण आहेस? तो म्हणाला, मी तुझ्यावर प्रेम करतो आणि रोज खिडकीतून तुला बघतो. मी त्याला सांगितलं, इथून निघून जा, माझा नवरा कधीही परत येऊ शकतो. यावर तो म्हणाला, मला सगळं माहीत आहे, तुझा नवरा उद्या सकाळीच परत येईल. तरीसुद्धा मला माझ्या सासूची खूप भीती वाटत होती, त्यामुळे मी त्याला तिथून हकलावून दिलं. पण नंतर जेव्हा जेव्हा राज बाहेर जात होता तेव्हा तेव्हा तो घरात येत असे. मला माहीत नव्हतं की त्यानं घरात येण्यासाठी कोणता मार्ग शोधला आहे. आधी तो स्वयंपाकघरात येई, पण नंतर तो थेट माझ्या खोलीच्या खिडकीतून आत येऊ लागला. आता आम्ही दोघं रात्रभर गप्पा मारत असायचो. तो माझ्या सौंदर्याची प्रशंसा करत असायचा आणि मी ते ऐकत राहायचे. त्याच्या बोलण्यामुळे मला खूप आनंद मिळायचा. पण तो नेहमीच चेहऱ्याला रुमाल घालूनच असायचा. मी त्याला अनेकदा विचारलं, तुझा रुमाल काढून मला तुझा चेहरा दाखव. पण तो म्हणायचा, योग्य वेळ आल्यावर मी नक्कीच दाखवीन. त्याच्या डोळ्यांचं सौंदर्य मला खूप आवडायचं. तो दिवसभर फोनवरूनही माझ्याशी प्रेमळ गप्पा मारत असे. माझ्या आयुष्यात जे कमी होतं ते मला त्याच्या रूपात मिळालं होतं. मात्र हे सगळं एका परक्या व्यक्तीबरोबर होतं, जो माझा नव्हता आणि जो खरोखर माझा होता तो माझी प्रशंसा करू शकत नव्हता. काही काळ असाच सुरू राहिला. राज जेव्हा घरी नसायचे तेव्हा तो घरात यायचा आणि बराच वेळ बोलत असायचो. तरीही माझ्या मनात सतत विचार येत होते की हा माणूस जो माझ्या खोलीत सहज येतो, कदाचित तो कधीतरी चुकीचं काहीतरी करू शकतो. अनोळखी व्यक्तीवर इतका विश्वास ठेवणं किती चुकीचं होतं हे मला कळत होतं. माझा नवरा फक्त डोळ्यांनी अंध होता, पण मी मात्र मनाने अंध झाले होते. मी काय करत होते हे मलाच दिसत नव्हतं. माझं वागणं किती चुकीचं होतं याचा विचार मी करू शकत नव्हते. माझं मलाच काही समजत नव्हतं की मी हे सगळं का करत आहे. पण मी स्वतःला कधीच प्रश्न विचारला नव्हता. एका रात्री मी आणि तो गप्पा मारत होतो तेव्हा अचानक राजचा फोन आला. त्याने सांगितलं की तो आता घरी येत आहे. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले की तो अचानक कसा आला. मग मी त्या माणसाला सांगितलं की त्याने कुठेतरी लपून बसावं, कारण मला राजच्या गाडीचा आवाज ऐकू येत होता. पण तो म्हणाला, मला लपायची काय गरज आहे, तुझा नवरा तर अंध आहे, तो पाहूच शकत नाही. हे ऐकून मीही हसू लागले. त्यानंतर तो म्हणाला की मी आता निघतो आणि तो निघून गेला. थोड्याच वेळात राज घरी आले. त्यांनी काहीही न बोलता लाईट बंद केली आणि आपल्या बिछाण्यावर झोपले. मीही डोळे बंद करून झोपण्याचा प्रयत्न करू लागले, पण काही वेळाने मला जाणवलं की राज झोपलेले नाहीत, तर ते उठून बसले आहेत. अचानक त्यांनी मला बोलायला सुरुवात केली. ते म्हणाले, सुनीता, तुला माहीत आहे का, माझे वडील अंध होते आणि माझी आई खूप सुंदर होती. घरच्या लोकांच्या दबावाखाली येऊन माझ्या आईने माझ्या वडिलांशी लग्न केलं होतं.
पण तिच्या मनात एक प्रकारची पोकळी कायम राहिली होती, कारण तिलाही एका अंध व्यक्तीसोबत आयुष्य काढावं लागत होतं. मी जन्मलो तेव्हा तिने आपलं प्रेम माझ्यावर केंद्रित केलं. राजच्या या शब्दांनी मी अक्षरशः हादरून गेले. त्यांची गोष्ट माझ्या आयुष्याशी इतकी जुळत होती की मला वाटलं ते माझीच कहाणी सांगत आहेत. मला असं वाटलं की माझ्या सासूने तिच्या आयुष्यातील अपयशाचा बदला माझ्यावर घेतला आहे. राज पुढे म्हणाले, माझा जन्म झाला तेव्हा मी अंध नव्हतो. मी लहानपणी सर्व काही पाहू शकत होतो, पण वडिलांकडून अंधत्वाची वारसागत मला मिळाली होती. जसजसं मी मोठा होत गेलो तसतसा माझा दृष्टीभ्रंश होत गेला. शेवटी मी पूर्णपणे अंध झालो. पण त्यावेळेला मी माझ्या आईचं दुःख जवळून पाहिलं होतं. हे ऐकून माझ्या मनात खूप गोंधळ झाला. राजने सांगितलं की त्याने आपल्या डोळ्यांवर उपचार केले आणि एका ऑपरेशननंतर त्याला पुन्हा दृष्टी मिळाली. त्यांनी लग्नाआधीच मला पाहिलं होतं, पण त्यांनी हे गुपित ठेवलं होतं. त्यांनी मला सांगितलं की माझं अंधत्व खोटं होतं. मी तुझी परीक्षा घेत होतो, पण दुर्दैवाने तू त्या परीक्षेत अपयशी ठरलीस. मी थरथरत होते. राजने सांगितलं की तो माणूस दुसरा तिसरा कोणीही नसून मीच होतो. ते म्हणाले, तुला फक्त प्रेमाच्या शब्दांची गरज होती, जी मी तुला देऊ शकलो नाही. पण तू कधीच मर्यादा ओलांडली नाहीस आणि त्यामुळे मला कळलं की तुझ्या मनात कुठलीही वाईट भावना नव्हती. मी रडत त्यांच्या गळ्यात पडले. त्यांनी मला माफ केलं आणि मीही त्यांना माफ केलं. त्या रात्री आमचं नातं पुन्हा नव्याने सुरू झालं.